फेऱ्या ह्या सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे आता एकामागे एक कल समोर येत आहेत. कुणाची आघाडी दिसते, कुणी पिछाडीवर राहत आहे. आपल्यासोबत राजकीय विश्लेषक जोडलेले आहेत. दिलीप सपारे ज्येष्ठ पत्रकार आहेत, सोबतच धर्मेंद्र जोरे सुद्धा आहेत. एक ब्रेकिंग बातमी घेऊया, त्यानंतर जाऊया. गांधीनगरमधून अमित शहा हे विजयी होताना दिसत आहेत. काँग्रेसच्या सोनल पटेल यांचा पराभव झालाय. तर पहिला निकाल हा समोर आलेला आहे. अमित शहा हे विजयी झालेले आहेत. अमित शहांना सुमारे चार लाखांचं मताधिक्य मिळालंय. सगळ्यात मोठी बातमी, पहिला निकाल हा समोर आलेला आहे. गांधीनगरमधून अमित शहा हे विजयी झालेले आहेत आणि त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. काँग्रेसच्या सोनल पटेल यांचा पराभव केलाय. तर गांधीनगरमधला तपशील पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर अमित शहा हे विजयी झालेले आहेत. भाजपाच्या अमित शहा हे विजयी झालेले आहेत. दुसरा निकाल समोर येतोय आणि त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलेला आहे. सोनल पटेल यांचा पराभव केलाय. अमित शहा हे विजयी झाले. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काहीसे पिछाडीवरती होते, नंतर मात्र त्यांनी आघाडी घेतलेली आहे आणि इकडे मात्र देशाचे गृहमंत्री अमित शहा हे विजयी झालेले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या सोनल पटेल यांचा पराभव केलाय. तर एकामागे एक आता निकाल समोर येतील. हा दुसरा निकाल समोर आलेला आहे आणि यामुळे भाजपाच्या गोटात मात्र आनंदाचं वातावरण आहे. भाजपाचे देशाचे गृहमंत्री आणि भाजपाचे नेते अमित शहा हे विजयी झालेले आहेत. त्यांनी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव केलाय. तब्बल चार लाखापेक्षा अधिक मतं घेऊन त्यांचा हा विजय झालाय, मोठा विजय झालाय. आपल्यासोबत भाजपाचे प्रवक्ता अवधूत वाघ सर आहेत. अवधूतजी, आनंदाची बातमी तुमच्यासाठी.
हो, आनंदाची बातमी तर आम्हाला ह्या आधीच मिळाली होती. सुरतमधनं ज्यावेळी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार बिनविरोध निवडून आले होते, त्यानंतर आदरणीय अमितजी शहा हे निवडून आलेले आहेत.
हो.
दोन शून्य अशी बढत आम्ही घेतलेली आहे निवडणूक निकालामध्ये आणि मला वाटतं ही बढत कायम राहील. सर्वप्रथम अमितजींचं अभिनंदन. अतिशय उत्कृष्ट कामगिरी गृहमंत्री म्हणून त्यांनी केलेली आहे, सहकार मंत्री म्हणून केलेली आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल मला वाटतं की उरलेले आमचे उमेदवार टाकतील आणि निर्विवादपणे आदरणीय नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील.
बर, ज्येष्ठ पत्रकार आपल्यासोबत आहेत. दिलीप सर, अमित शहा यांचा विजय झालेला आहे, मात्र ओव्हरऑल जर देशाचा पूर्ण विचार केला तर भाजपाला अपेक्षित असं यश मिळताना दिसत नाहीये.
अगदी आपण केलेलं विश्लेषण बरोबर आहे. भाजपने या निवडणुकीमध्ये चारशे पारचा नारा दिला होता आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पुन्हा एकदा पंतप्रधान पदावर बसवायचा आणि चारशे पार हा आकडा भाजपने घेऊन देशभर प्रचार केला होता.
हम्म
मला असं वाटतंय की हा जो नारा आहे कुठेतरी खरा ठरलेला नाही आहे आणि भाजपला एक काटावरचं बहुमत मिळेल अशी स्थिती सध्या निर्माण झालेली आहे.
खरं पाहिलं तर या निवडणुकीमध्ये भाजपला पोषक असलेले अनेक मुद्दे होते.
हम्म.
राम मंदिराचा मुद्दा होता, तीनशे सत्तरचा होता, समान नागरिक कायद्याचा होता.
हो.
हे भाजपचे वर्षानुवर्ष अजेंड्यावरचे मुद्दे होते आणि ते पूर्णत्वास गेलेले होते. तरी देखील मतदारांनी अपेक्षित यश दिलं नाही. याचं कारण काय असावं? तर याचं कारण असं आहे की दोन वेळा भाजपचं सरकार मोदींच्या नेतृत्वात आल्यानंतर ते तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत.
हम्म.
असं असताना देखील अपेक्षित यश मिळालं नाही. याचं कारण तिसऱ्यांदा जेव्हा भाजपचं सरकार सत्तेवर असताना मधला जो पाच वर्षाचा कार्यकाळ गेला त्याच्यामध्ये सरकार जे आहे हे थोडंसं जरा आरोगंट किंवा एक थोडं अनियंत्रित झालेलं आहे. विरोधकांची मुस्कटदाबी करणं, त्यांच्या चौकशा लावणं, पक्ष फोडणं, या सगळ्या याच्यामुळे या सरकारचा चेहरा थोडा विद्रूप झाला आणि सरकारला मोदीच हवे, म्हणजे जनतेला मोदीच हवे होते पुन्हा.
बरं. हो.
म्हणजे पंतप्रधान मोदींच्या ऐवजी दुसरा कोण, तर हे हे आजही मतदारांना डायजेस्ट होत नाही किंवा तसं दिसतही नाही मत मतदाचा निकाल पाहता. परंतु भाजपला भाजपची सर सत्ता येत असताना ती नियंत्रित असावी, त्याला कुठेतरी व्यसन घालावं असं जनतेच्या मनात असावं.
हम्म. जी.
आणि मला असं वाटतं की निकालांनी भाजपच्या कारभाराला थोडी व्यसन घातलेली आहे निश्चित दिसत आहे आता.
बरं. आपल्याला राजकीय विश्लेषक धर्मेंद्र जोरे सर यांच्याकडे सुद्धा यायचं आहे, त्यांच्याकडून सुद्धा हे विश्लेषण आपल्याला समजून घ्यायचं आहे. मात्र माझ्यासोबत माझी सहकारी प्रज्ञा सुद्धा जोडलेली आहे न्यूजरूम मधून, तिच्याकडे जाऊया. Over to Pragya.
जी जगदीश, खरं तर आपण पाहतोय हळूहळू लोकसभेचा निकाल स्पष्ट होताना दिसतोय, चित्र स्पष्ट होताना दिसतंय आणि पाच वाजेपर्यंत हे चित्र संपूर्ण स्पष्ट होईल. तर आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, अमित शाह यांचा विजय झालेला आहे आणि मोठ्या मताधिक्यांनी त्यांनी विजय मिळवलेला आहे. काँग्रेसच्या उमेदवाराचा त्यांनी पराभव केलेला आहे. तर मी ज्येष्ठ पत्रकार विवेक भावसार सर यांच्याशी बोलू इच्छिते की अमित शाह यांचा विजय झालेला आहे आणि दुसरं म्हणजे विजयाची कारणं काय असू शकतात, कारण मध्यंतरी आता आपण पाहिलं मतदानाच्या आधीही प्रचंड आरोप प्रत्यारोप सुरू होते आणि भाजपा वर्सेस काँग्रेस असं काहीसं चित्र दिसत होतं. तर या मागची कारणं काय असू शकतात? आरोप प्रत्यारोपाचं सत्र, फोडाफोडीचं राजकारण आणि इथे येऊन केलेलं केलेला प्रचार, काय सांगाल?
नाही, मुळात कसं आहे की भाजपला दोनच चेहरे आहेत, एक नरेंद्र मोदी आणि दुसरा अमित शहा. या दोन चेहऱ्यांच्या व्यतिरिक्त भाजपकडे चेहरा नाही आहे. त्याच्यामुळे या दोन चेहऱ्यांवरती सगळा पक्ष चालतोय. अमित शहा यांचा विजय हा काही हे काही फार सरप्राईज नाही आहे. म्हणजे नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा यांचा विजय निश्चित होता. गुजराती मतदार जो आहे हा ठामपणे भाजपच्या मागे उभा आहे. जे चित्र गुजरातमध्ये आहे ते चित्र तुम्हाला मुंबईत पाहायला मिळते. म्हणजे पियुष गोयल असेल किंवा मिहीर कोटे असतील, या मतदारसंघामध्ये भाजपचा जो आहे तो संघटना जी आहे त्यांची, ती संघटना अत्यंत पद्धतशीरपणे त्यांनी प्रचार केला, लोकांना त्यांनी घराबाहेर काढलं, मतदानाला प्रवृत्त केलं.
जी जी
संघटना जी आहे, ज्याला केडर म्हणतो आपण, ती भाजपकडे आहे आणि उद्धव ठाकरेंकडे आहे, अन्य पक्षांकडे ती नाही आहे.
जी.
म्हणूनच तुम्हाला भाजपचा मुंबईत जो विजय दिसतोय किंवा अमित शहांचा विजय हा हा त्या केडरचा आहे. पन्ना प्रमुख असेल किंवा अगदी त्या वार्डाचा प्रमुख असेल, ही त्यांची एक पद्धत आहे आणि ह्या बेसवरच ते निवडणूक त्यांचं कौशल्य असतं, त्या बेसवर ते निवडून येतात.
जी.
मुंबईत जो विजय मिळतो आहे तो त्या त्याच अनुषंगाने आहे. अ, अ, अनिल देसाई आणि राहुल शेवाळे ह्या दोन्ही शिवसेनेचे दोघं नेते आहेत. या मतदारसंघामध्ये राहुल शेवाळे शिंदेकडे आहे, अनिल देसाई उद्धव ठाकरेंकडे आहे.
जी.
या मतदारसंघामध्ये पुन्हा शिवसेनेचा केडर आहे, मराठी माणूस आहे आणि म्हणून ते केडर रस्त्यावर उतरल्यामुळेच आज अनिल देसाई पुढे पुढे गेले आहेत.
जी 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 मी खरं तर आता अरुण सावंत यांच्याशी बोलू इच्छिते. खरं तर आता सध्या लोकसभेचं चित्र स्पष्ट होताना दिसतंय आणि दुसरं म्हणजे विरोधकांकडून आरोप केले जात आहेत, फोडाफोडीचं राजकारण करतायत आणि दुसरं म्हणजे आता शिवसेना फुटली, त्यानंतर राष्ट्रवादी फुटली आणि आता शिवसेनेची जी मतं आहेत ती विभागली जात आहेत, राष्ट्रवादीची मतं विभागली जात आहेत, म्हणून महाराष्ट्रात काहीसं चित्र वेगळं दिसतंय का? महायुती खरं तर आपला दावा करत होती विजयाचा, मात्र महाविकास आघाडी ही पुढे जाताना दिसतीये. या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
पहा, अजून एवढ्या लवकर आपण ह्या गोष्टी बोलू शकत नाही की असं असं चित्र स्पष्ट होतं वगैरे, बराच वेळ अजून आहे. आपण थोड्या वेळापूर्वीच संजय राऊत यांचं सुद्धा कथन ऐकलं असेल, चार वाजता रिझल्ट डिक्लेअर होईल, मग असं होईल आणि मग तसं होईल. संजय राऊत यांचं कसं आहे, अख्खा महाराष्ट्र आणि अख्खा देश जाणतो की काहीतरी यायचं आहे कॅमेरासमोर आणि काहीतरी बोलून जायचंय. आम्ही त्या गोष्टींना जास्त किंमत देत नाही. मात्र एक गोष्ट खरी, या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या दोन शिवसेना झाल्या ही गोष्ट खरी. मूळची जी शिवसेना आहे ती आमच्याकडे आहे, आणखी जी उरलेली शिवसेना होती जिला नकली शिवसेना असं म्हटलं जातं तर ती उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे.
जी.
आता झालंय की महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांना जे मतदान आपण पाहत असाल त्याच्या मागचं जर प्रमुख काही कारण जर सांगता येण्यासारखं असेल तर या मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये जो काही विखारी प्रचार केला गेला.
जी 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 अरुण सावंत, जरा तुम्हाला थांबवते, जरा थांबवते. महत्वाची बातमी समोर येते आता सध्या लोकसभेचं चित्र काहीसं स्पष्ट होताना दिसतंय. काँग्रेसच्या सोनल पटेल यांचा पराभव झालेला आहे. अमित शहांना सुमारे चार लाखांचं मताधिक्य, तर अमित शाह हे विजयी उमेदवार आहेत. गांधीनगरमधून अमित शाह यांचा विजय झालेला आहे. आताची सर्वात महत्वाची बातमी, तर या संदर्भात अधिकचा तपशील देत आहेत आमचे सहकारी जगदीश देशमुख. जगदीश सर.
नक्कीच प्रज्ञा, या संदर्भात अधिकची माहिती पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर दुपारी काय घडलं ते पाहूया. पंकजा मुंडे या आघाडीवरती आहेत, नारायण राणे आघाडीवरती आहेत, सुप्रिया सुळे या आघाडीवरती आहेत आणि रावसाहेब दानवे मात्र पिछाडीवरती आहेत. या ठिकाणी मराठा फॅक्टरचा फटका रावसाहेब दानवे यांना बसताना दिसतोय. दुपारी हे आपण चित्र पाहतोय.
आता दुपारचे बारा वाजून पंधरा मिनिटं झालेत, त्या वेळेसची ही दृश्य चित्र पाहतोय. अरविंद सावंत हे आघाडीवरती आहेत, अनिल देसाई सुद्धा आघाडीवरती आहेत, पियुष गोयल आघाडीवरती आहेत आणि उज्ज्वल निकम सुद्धा आघाडीवरती आहेत. वर्षा गायकवाड या ठिकाणी पिछाडीवरती आहेत. तर दुपारी बारा पर्यंत चित्र आपण पाहतोय. अमोल कोल्हे हे आघाडीवरती आहेत, सुनील तटकरे रायगडमधून आघाडी आघाडीवरती आहेत, अनंत गीते हे पिछाडीवरती आहेत, तर राहुल शेवाळे हे ही सुद्धा पिछाडीवरती आहेत. या ठिकाणाहून अनिल देसाई हे आघाडीवरती आहेत. हे दुपारचं चित्र आहे. या बिग फाईट आपण राज्यातील पाहतोय. अमोल कोल्हे सुद्धा आघाडीवर दिसत आहेत. तर दुसरीकडे सुधीर मुनगंटीवार हे पिछाडीवरती आहेत. एक्झिट पोलमध्ये सुद्धा ते पिछाडीवर राहतील असं म्हटलं गेलं होतं. विनायक राऊत सुद्धा पिछाडीवरती आहेत. त्यानंतर उदयनराजे भोसले हे सुद्धा पिछाडीवरती आहेत आणि पुण्यातून मात्र मुरलीधर मोहोळ हे आघाडीवरती आहेत. तर या ग्राफिक्समध्ये तीन धक्कादायक चित्र समोर येत आहेत. विनायक राऊत सुद्धा पिछाडीवरती आहेत. या ठिकाणी नारायण राणे हे आघाडीवरती आहेत. सुधीर मुनगंटीवार, विनायक राऊत, उदयनराजे भोसले हे सुद्धा पिछाडीवरती आहेत. दुपारी बारा पर्यंतचे चित्र आहे. आणखीन काही फेऱ्या या होतील, चित्र बदलू शकतं, मात्र दुपारी बारा पर्यंत हे चित्र समोर येत आहे. तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक धर्मेंद्र जोरे सर सुद्धा जोडलेले. सर, तुमचं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. आणि आता आपण ग्राफिक्स बघितले, दुपारी बारा वाजेपर्यंत काही बिग फाईट आपण बघितल्या, धक्कादायक काही निकाल आहेत, काय विश्लेषण कराल?
अ, पहिल्यांदा मी जरा नॅशनलवरती, राष्ट्रीय चित्रावरती बोलू इच्छितो.
जी हा, मगाशी आपला मुद्दा पण अपूर्ण राहिलेला, बोला.
हां, की आता जे जे ट्रेंड्स दिसत आहेत या ट्रेंड्सनुसारच जर रिझल्ट्स आलेत तसेच येतील, थोडा बहुत काहीतरी खालीवर होऊ शकतं.
हम्म बरं.
त्याचा एक टेक अवे आहे सगळ्यात महत्त्वाचा, की जो आरोप आतापर्यंत होत होता की भारतामध्ये डेमोक्रेसी नावाची गोष्ट नाही, तिला धोका आहे, जर तो धोका होता असं लोकांना जर वाटत होतं तर लोकांनी त्या गोष्टीला चाप लावल्याचं आता दिसतंय.
हम्म
लोकांनी संनियंत्रित सरकार यावं अशी लोकांची इच्छा दिसते. त्यामुळे बी जे पीचे नंबर्स कमी झालेले दिसतात, बी जे पीच्या सहयोग्यांचे नंबर्स कमी झालेले दिसतात आणि यांच्याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या पक्षांचे नंबर्स वाढलेले दिसतात.
हम्म
त्यात सर्वात आश्चर्यकारक माझ्यासाठी नाही, एन डी एसाठी आणि भाजपासाठी आहे उत्तर प्रदेश. तिथे आता उत्तर प्रदेशचं नाव you for उलटा आणि पी फॉर उलटा असं होतंय का असं दिसतंय.
बरं.
तिथे अगदी म्हणजे जो उलटा जे बी जे पीला अपेक्षित नव्हतं तसा तिथला निर्णय लोकांनी दिला आहे, देत आहेत आणि तो तसाच ट्रेंड राहील तर मग बी जे पी दोनशे पन्नासच्या वरतीही जाणार नाही असं वाटतंय. आणि एक आणखी एक गोष्ट, महाराष्ट्रातल्या काही एम व्ही एच्या नेत्यांना इतका आत्मविश्वास होता. फॉर एक्झाम्पल, मी आज संजय राऊतांचं अभिनंदन करेल, कालच त्यांचं होतं की दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास या दरम्यान बी जे पी राहील असा त्यांचा अंदाज होता.
हम्म.
मात्र त्यांचा इंडियासाठीचा अंदाज जो आहे तो तीनशेच्या वरती जातात की तीनशेच्या खाली राहतात, ते सरकार बनवण्याच्या पोझिशनमध्ये येऊ शकतात का हे आपल्याला संध्याकाळपर्यंत कळेल.
हो.
तोपर्यंत जर कळलं नाही तर नंतर मग ज्या तुम्ही जसं आता तोडाफोडीचं काही सुरू आहे असं म्हणतात किंवा तशी चर्चा चालू झालेली आहे तर ती नंतरही बघावं लागेल. आता शासन या बाबतीत मी आहे की जर अशी सिच्युएशन राहिली, आणखी पुन्हा खाली गेलं तर दहा तारखेला मोदींचा शपथविधी होईल की नाही, त्याआधी काही त्यांना तडजोडी करावी लागतील का, आणि तो शपथविधी झाल्यानंतरही त्यांना असं सरकार चालवताना जो पूर्वीचा जो स्पीड होता, जा जो पूर्वीचा काय म्हणतात त्याला रुथलेसनेस ज्याला म्हणतो, ज्या कठोरपणे सरकार चालवण्याचा त्यांचा प्रयत्न होता किंवा त्या तशा कठोरपणाने सरकार चालवण्यामुळे जे त्यांच्या सरकारचं इम्प्रेशन झालं होतं, जे इम्प्रेशन इंडिया आघाडीने लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्याचा फायदा त्यांना झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे ही जी निवडणूक आहे ही भाजपासाठी करेक्शनची निवडणूक आहे, सुधार कसा आणता येईल यासाठी आहे.
हम्म.
त्यांनी सरकार बनवलं तर ठीकच आहे, सरकार बनवल्यानंतर त्यांचं जे पुढचं पाच वर्षासाठीचं जे बिहेवियर असणार आहे, जो गव्हर्नन्स असणार आहे, त्याच्यावरती या निकालाचा फार परिणाम होणार आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आतापर्यंत दोन लोकसभेमध्ये जे नव्हतं चित्र ते आता दिसणार आहे. एक मजबूत असा विरोधी पक्ष भारताला लाभणार आहे आणि मजबूत विरोधी पक्ष असणे, त्या हाऊसमध्ये असणे हे एका निर्दोष आणि काय म्हणतात सबळ लोकशाहीचं एक हे असतं आणि ती लोकशाहीच भारतामध्ये आहे असं एक जागतिक समज आहे.
हो.
तो समज भारताच्या जनतेने आज खरा ठरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं दोन्ही हे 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 ही जी निवडणूक आहे ही दोन्ही आघाड्यांसाठी महत्त्वाची आहे.
जी.
इंडिया, काँग्रेस यांनी सुद्धा याच्यामधनं फार मोठे धडे घेतलेले आहेत. जर काँग्रेस लिबरल झाली नसती, काँग्रेसने ज्या पद्धतीने आपल्या जवळपास शंभरपेक्षा जास्त सीट्स त्यांनी यावेळी ज्या मागे लढल्या होत्या त्या त्यापैकी शंभरपेक्षा जास्त सीट्स त्यांनी आपल्या सहयोगी पक्षांना दिल्या, त्याचा फायदा त्यांना दिसतोय.
जी. हम्म.
त्याचा सगळ्यात मोठा फायदा त्यांना महाराष्ट्रामध्ये दिसतोय की त्यांनी जे बीजेपीला ओळखता आलं नाही ते त्यांनी ओळखलं.
बरं.
त्यांनी उद्धव ठाकरेंची ताकद ब्रेकअप झाल्यानंतर, जेव्हा शिवसेना तोडल्यानंतर त्यांना काय फायदा होणार आहे याचा अंदाज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसला आणि शरद पवार यांना आला आणि ज्या पद्धतीने त्यांनी गठबंधन केलं त्याचा फायदा बघा आता, म्हणजे सगळ्यात जवळपास पन्नास पर्सेंटचा ड्रॉप इथेच आहे, महाराष्ट्रामध्येच आहे.
ठीक आहे, ठीक. जी. हो हो. दिलीपजी, तुमचं काय विश्लेषण आहे? देशाला एक हाती सत्ता नकोय का? तुमचं काय विश्लेषण आहे?
नाही, देशाला देशाने दोन वेळेस एक हाती सत्ता दिलेली आहे. एक बहुमत काटावरचा असो किंवा अधिकचा असो, ते बहुमताचं सरकार कधी एक हातीच असतं. प्रश्न असा आहे की चारसो पारचा जो नारा होता तो भाजपच्या अंगलट आला असं दिसतो. कारण राज्यात म्हणा किंवा देशात म्हणा, भाजप ज्या अर्थी चारसो पारचा नारा देताना चारशेच्या वर जागा जिंकण्याचा प्रयत्न करते, तसं एक मतदारांमध्ये एक साशंकता निर्माण झाली किंवा साशंकता निर्माण करण्यामध्ये विरोधी पक्ष यशस्वी ठरला की भाजप संविधान बदलणार आहे, घटना बदलणार आहे आणि मग आपल्याला जे हवे ते घटनेमध्ये आणणार आहे, असा एक मेसेज गेला.
हम्म
त्यामुळे मुद्दे जर बघितले या निवडणुकीचे तर प्रमुख मुद्दा हा संविधानाचा मुद्दा होता, त्याच्यानंतर बेकारीचा होता, महागाईचा मुद्दा होता.
बरं
मला असं वाटतं की प्रचारामध्ये भाजप भाजपने अनेक काही विकासाच्या गोष्टी केल्या होत्या.
जी
देशातलं दळणवळण असेल, पायाभूत सुविधा असेल, देशाची आर्थिक व्यवस्था असेल, या सगळे हे सगळे मुद्दे आक्रमकपणे मांडण्यात भाजप अपयशी ठरले असं मला वाटतं. त्याचं कारण त्याचं कारण एकच थांबवतो मी की त्याचं कारण भाजप पुन्हा मूळ मुद्द्यावर आलं, हिंदुत्व आणि नेहमीच्या मुद्द्यावर आलं, त्यामुळे विकासाचे आणि चांगले मुद्दे मागे पडले असं मला वाटतं.
बरं, ह्याचं उत्तर घेऊया आपण. बोला बोला बोला. हम्म
त्याचाही फटका बसला.
जी, आपल्यासोबत भाजपाचे प्रवक्ते आहेत अवधूत गुप्त वाघजी. अवधूतजी, पटते तुम्हाला?
बघा, असं आहे की ही जी लढाई आता दिसते आहे याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष, नरेंद्र मोदीजी एका बाजूला आणि दुसरे अस्तित्वात नसलेले मुद्दे आणि परसेप्शन याच्यामध्ये होती.
हम्म हम्म
परसेप्शन काय पसरवलं होतं की ज्यावेळी चारशेहून अधिक जागा मिळतील त्यावेळी संविधानाला धक्का लावला जाईल, संविधान बदललं जाईल, मोदीजी परत निव निवडून आले तर परत कधी इलेक्शनच होणार नाही, ते डिक्टर डिक्टेटर आहेत वगैरे वगैरे.
हम्म बरं
एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा अपवाद वगळता दोन हजार चौदापर्यंत कधीच कुठच्या पक्षाला एक हाती सत्ता मिळाली नाही, बहुमताचं सरकार कधीच स्थापन झालं नाही आहे, ते दोन हजार चौदाला झालं. तर त्याच्यामुळे उद्या सकाळी मला असं मुळीच वाटत नाही, पण समजा भारतीय जनता पक्ष दोनशे स्वतःच्या जीवावर दोनशे बहात्तर जर टच करू शकला नाही तर ती काय फार मोठी वेगळी आणि अशी काय आसमानातून निर्माण झालेली परिस्थिती आहे असं काय मानायचं कारण नाही.
बरं ठीक आहे
परंतु इकडे सगळ्यात महत्त्वाचं की तीस लाख लो युवकांना मी रोजगार देणार, प्रत्येक महिलेला आम्ही वर्षाला एक लाख रुपये देऊ, अशा या ज्या खोट्या कंड्या पिकवण्यात आल्या त्याला कुठंतरी जनता बळी पडली की काय असा मला संशय येतो.
ठीक आहे जी. एक ब्रेकिंग बातमी आपल्याकडे येते, ती प्रज्ञा आपली सहकारी माझ्यासोबत जोडलेली आहे. प्रज्ञा.
तर आताची सर्वात महत्त्वाची बातमी, निवडणुकीच्या प्राथमिक कलानंतर काँग्रेस आघाडीचा भाजपा विरोधातील प्रचार थंडावलेला आहे. तर निवडणुकीच्या प्राथमिक कलानंतर ईव्हीएम विरोधातील चर्चा बंद झालेली आहे, कारण वारंवार विरोधकांकडून ईव्हीएम वर ईव्हीएम मशीनवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात होते आणि आता हा प्रचार हा जो प्रचार होता तो आता थंडावलेला आहे, चर्चा बंद झालेली आहे. कारण आता मविआ ही महाराष्ट्रात आघाडीवर होताना दिसतेय, त्यामुळे आता काँग्रेसकडून हा जो प्रचार केला जायचा याची चर्चा केली जायची आणि ईव्हीएम विरोधात जो जो प्रचार केला जायचा तो आता थंडावलाय. तर आपल्यासोबत काँग्रेस प्रवक्ता बालाजी गाडे हे जोडले गेलेले आहेत. गाडेजी, खरं तर आता ईव्हीएम विरोधात खरं तर ईव्हीएम विरोधात काँग्रेस किंवा विरोधकांकडून खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींवर, भाजपावर आणि सत्ताधाऱ्यांवर ताशेरे ओढले जायचे, टीका केली जायची. मात्र हा जो निकाल येतोय महाराष्ट्रात मविआ आघाडीवर आहे, तर हा निकाल आता पटतोय तुम्हाला आणि ईव्हीएम विरोधातली चर्चा थोडी थंडावलेली पाहायला मिळतेय, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
नाही नाही मुळामध्ये काँग्रेसने ईव्हीएम विरोधामध्ये आम्ही कधी कोर्टात वगैरे किंवा न्यायालयामध्ये आम्ही गेलो नाही. तर आमचं एकच म्हणणं होतं की जी निवडणूक प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं झाली पाहिजे आणि त्या पारदर्शकतेच्या बाजूने आम्ही होतो. आणि सध्या जे महाराष्ट्रामधले जे निकाल समोर येत आहेत किंवा देशामधले जे समोर येत आहेत, प्रत्येक मतदारसंघामध्ये अपवाद वगळता सगळीकडे अटीतटीची लढत आहे. आणि जे राहुलजी म्हणाले होते एक्झिट पोल जे सगळीकडे देशात दाखवले गेले त्यानंतर की इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव ते तीनशेच्या जवळ जाईल आणि चार वाजेपर्यंत ते आकडे आपल्याला दिसून येतील. हे सुरुवातीचे कल आहेत आणि प्रत्येक मतदारसंघात असा एकही मतदारसंघ नाही की ज्या ठिकाणावरती अटीतटी तटीची लढत नाही. अगदी प्रत्येक फेरीमध्ये हजार पाचशे न एकमेक उमेदवार आपल्या मागे पुढे जातोय.
गाडेजी, पण आता ईव्हीएम मशीन पटतीये का? म्हणजे आता काँग्रेसला ईव्हीएम मशीन पटतीये का? कारण आता महाविकास आघाडी महाराष्ट्रात सरशी करताना दिसतीये.
मॅडम, ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्ष कधीही कोणत्या न्यायालयामध्ये गेला नाही. काँग्रेस पक्षाची कायम ही भूमिका राहिलेली आहे की निवडणूक प्रक्रिया ही पारदर्शक पद्धतीने राहिली पाहिजे. आम्ही त्या बाजूने होतो आणि आजही आम्ही त्याच बाजूने आहोत की लोकशाहीमध्ये निवडणुका या पारदर्शक पद्धतीनं प्रशासनावरती, लोकांवरती आणि विरोधकांवरती दबाव न आणता झाल्या पाहिजे, या मताचा काँग्रेस पक्ष आहे. त्याचबरोबर जे काही भारतीय जनता पक्षानं गेल्या दहा वर्षामध्ये देशात अनैतिकतेचं, तोडफोडीचं, घरफोडीचं, पक्षफोडीचं, ईडी सीबीआयच्या गैरवापराचं राजकारण केलं, त्याला जनतेनं उत्तर दिलेलं आहे.
जी
ही निवडणूक लोकांनी हातात घेतली होती आणि मला इथं सांग आवर्जून सांगायचं आत्मविश्वासानं की चार वाजेपर्यंत देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येईल आणि चार वाजेपर्यंतच्या निकालामध्ये आपल्याला दिसून येईल की हे जे आकडे आहेत ते सातत्यानं बदलत आहेत.
जी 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 गाडेजी, तुम्हाला जरा थांबवते. आपल्यासोबत अरुण सावंत आहेत. खरं तर सावंतजी, खरं तर आपण पाहत आलोय ईव्हीएम विरोधात विरोधकांची ही भूमिका होतीच आणि ईव्हीएम विरोधात आरोप प्रत्यारोपही झालेले पाहायला मिळाले होते. दुसरं म्हणजे फोडाफोडीचं, म्हणजे फिरून फिरून फक्त फोडाफोडीचं राजकारण होत आहे असं विरोधकांकडून बोललं जात आहे, तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
पहा, काँग्रेसचे म्हणा किंवा शिवसेना उबाठा म्हणा, यांचे जे काही प्रवक्ते असतात हे त्यांना दुतोंडी म्हणता येईल, म्हणजे ते दोन साईडने ग- नेहमी बोलत असतात. जर का हाच जो कल आहे हा कल सुरुवातीपासूनच जर त्यांच्या विरोधात असतात तर लगेच संजय राऊत म्हणा किंवा तत्सम प्रवक्ते म्हणा, लगेच त्यांनी सुरू केलं की ईव्हीएम में गडबडी कुछ है, हम इस निकाल इस कल को नहीं मानते. आणि आता चार वाजल्यानंतर आपण बघा ह्या सगळ्या गोष्टी परत सुरू होणार आहेत. चार वाजल्यानंतर जेव्हा खरे निकाल एनडीएच्या बाजूने जाहीर होतील ना, तेव्हा सर्व प्रवक्ते अचानक तुटून पडतील की ये तो गडबड हुई है, हा निकाल आम्हाला मान्य नाहीये. हे होणार आहे, शंभर टक्के होणार आहे, तुम्ही पहा. कारण या देशाची जनता आणि या राज्याची जनता ही विकासाच्या बाजूने, हे मी सतत सांगत आलेलो आहे आणि विकासाला त्यांनी मान्य केले. जर या राज्याच्या जनतेने आम्हाला नाकारलं असतं तर हा जो काही आज निकाल येत आहे आपल्या चॅनेलवरती आणि सर्व चॅनेलवरती तो आला नसता. हा एकतर्फी निकाल सगळ्या जनतेला दिसून आला असता. हा जस जसं काही आपण पहा, आता राहुल शेवाळे यांच्या सीटचा आपण पहा, कधी ती सीट पुढे जाते कधी मागे. अनिल देसाईंच्या आता पुढे दाखवते. अनिल देसाई यांनी काय केलंय या ही लोकसभा क्षेत्रामध्ये मला सांगा, जे त्यांना लोक मतदान करतील. परंतु पुढे मागे हा हे हे होतच राहणार. आणि अजून एक तासानंतर तुम्हाला खरं जे काही चित्र आहे या राज्याचं आणि देशाचं ते तुम्हाला खरं विकासाचं वरती दिलेलं मतदान दिसून येईल.
सावंतजी, सावंतजी खरं तर बालाजी गाडे काही बोलू इच्छितात. सावंतजी, खरं तर बालाजी गाडे म्हणजे सावंतांनी आता आरोप केलेले आहेत की काँग्रेस दुतोंडी आहे, विरोधक दुतोंडी आहे, जर निकाल त्यांच्या बाजूने लागला नसता तर ईव्हीएम विरोधात ते बोलले असते. तर या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
च्या माध्यमातून सांगायचंय, जे सावंत साहेब म्हणतायत की काँग्रेसचे प्रवक्ते दुतोंडी असतात, ते अरुण सावंत हे अगदी काही महिन्यापूर्वी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते होते.
अगदी बरोबर आहे. काही महिन्यांपूर्वी नाही, दोन वर्षांपूर्वी मी काँग्रेसचा प्रवक्ता होतो, दहा वर्ष होतो.
आता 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 जी हो ठीक आहे, त्याच्यात मग आता तेव्हा तुम्ही मग तुम्ही आता अचानकरित्या म्हणजे खोबरं तिकडं चांग भलं, खोबरं तिकडं चांगलं, खोबरं तिकडं चांग भलं तुम्ही करणारी माणसं आज तिथं बसल्यावरती काहीतरी चाखायला भेटतंय म्हणून काँग्रेस पक्षावरती टीका टिप्पणी, तुम्ही दुतोंडी होतात का?
परंतु या दहा वर्षामध्ये मी काँग्रेसचं खरं स्वरूप जाणलं आणि म्हणून मी काँग्रेसला लात मारली आणि मी इकडे आलेलो आहे. पहा, चाकण्याची जी वृत्ती आहे ती काँग्रेसच्या नेत्यांची आहे आणि काँग्रेसच्या प्रवक्त्यांची आहे, अरुण सावंतची नाही, हे आपण लक्षात ठेवावं.
दुतोंडी तुम्ही आहात. शिवसेनेचे लोक, तुम्ही भाजपचे लोक, भारतीय जनता पक्षाचे आणि महायुतीचे सगळे प्रवक्ते हे खोटारडे, दुतोंडी आणि अर्धज्ञानी आहेत.
अरुण सावंत हा सच्चा सैनिक आहे जो काँग्रेसमध्ये सुद्धा लढत होता आणि शिवसेनेमध्ये सुद्धा लढतोय.
भारतीय जनता पक्षाचे प्रवक्ते, शिवसेनेचे जे प्रवक्ते आहेत ते महायुतीचे सर्व प्रवक्ते दुतोंडी आणि खोटारडे येथे याच्यावरूनच सिद्ध होतं.
जिथे असतो तिथे प्रामाणिक असतो.
अहो एक
काँग्रेसचा प्रत्येक मंत्री हा जेव्हा मंत्रिपदावर असतो तेव्हा त्याला कार्यकर्त्यांची किंमत शून्य वाटते आणि जेव्हा तो
योग्यता आणि लायकी काढू नका, संस्कार दाखवू नका. तुम्ही लायकी, तुमची लायकी जनतेनं दाखवलेली
अरुणजी जरा
हरतो तेव्हा त्याला तेच
आहे,
थांबवते, जरा
कार्यकर्ते
लायकीवरती येऊ नका,
थांबवते.
मोठे वाटायला
तुम्ही
आमचे
लागतात आणि म्हणूनच
तुमचे संस्कार दाखवू नका.
प्रतिनिधी भाजपा मुख्यालयातून मनोज डहाळकर हे जोडले गेलेले आहेत.
आमच्यासारखी लोक तुम्हाला लात मारून निघून जातात.
मनोज, आता भाजपा मुख्यालयात तुम्ही आहात, तर तिथली परिस्थिती काय आहे? जल्लोषाचं वातावरण आहे का? पण महाराष्ट्रात काहीसं चित्र वेगळं दिसताना पाहायला मिळतंय, कारण भाजपाकडून कालपासूनच तयारी सुरू झालेली विजयाची. या संदर्भात आपली आपलं निरीक्षण.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघितलं तर कालपासूनच भाजपकडून विजयाची जोरदार तयारी सुरू झाली होती, पण आज सकाळी आठ वाजल्यापासून आपण बघितलं तर मोज मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि आपण बघितलं काहीसं चित्र हे बदललेलं दिसतंय, कारण की महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांवरचं निकाल आपण पाहिलं तर महाविकास आघाडी काहीशा अठ्ठावीस जागांवरती आहे, तर महायुती आपण बघितलं तर अठरा जागांवरती आहे. कुठेतरी महाविकास आघाडी आता ही पुढे आहे, पण आपण बघितलं आता अजूनही मतमोजणी ही सुरू आहे आणि अद्याप या, यावरती आपण बो-, बोलू शकत नाही, कारण की निकाल मागे पुढे होत आणि आपण बघितलं तर उत्तर मुंबई आणि उत्तर मुंबईमध्ये आपण बघितलं तर पियुष गोयल यांनी आघाडी घेतलेली आहे. भूषण पाटील यांना एक लाखाच्या मतांनी पियुष गोयल यांनी ही आघाडी घेतलेली आहे. तसंच आपण बघितलं तर उत्तर मध्य मुंबईमध्ये आपण बघितलं तर वर्षा गायकवाड यांना मागे ठेवत उज्ज्वल निकम यांनी ही आघाडी देखील घेतलेली आहे. उज्ज्वल निकम यांनी देखील पन्नास हजारापेक्षा अधिक मतांनी ही आघाडी घेतलेली आहे. तर आपण उत्तर पश्चिमचा बघितलं तर अमोल कीर्तीकर आणि गजानन कीर्तीकर हे दोन्ही शिवसैनिक आहेत आणि दोन शिवसेनेमध्ये शिवसेनेमध्ये फूट पडल्यानंतर आपण बघितलं तर दोन्ही शिवसेनेमध्ये ही लढत होत आहे आणि त्यामध्ये आपण बघितलं चुरशीची लढत आणि आत्ता कुठेतरी मागे पुढे होत वायकर हे गज अमोल कीर्तीकर यांच्या पुढे पुढे आहेत आणि आपण बघितलं तर त्यांच्या मतांमध्ये कुठे जाय-, फारसा फरक नाही आहे.
जी
शंभर ते दो दोनशे ते हजार मतांचा त्यांचा फरक आहे. कुठे अमोल कीर्तीकर हे पुढे जातात तर कुठे गजान आपले रवींद्र वायकर हे पुढे जाताना दिसत आहेत.
जी जी जी
आणि आपण बघितलं तर जो कल आपण बघितलं तर भाजपकडनं लागलेला होता, पण आता तर आपण बघितलं तर महाविकास आघाडी कुठेतरी पुढे दिसत आहे. पण आपण बघितलं तर अद्यापही मतमोजणी सुरू आहे, त्यामुळे आत्ता आपण या मत निकालाकडे काही बघू शकत नाही, कारण की पुढचा निकाल काय लागतोय हे पाहणं गरजेचं आहे, कारण की पाच वाजेपर्यंत हा निकाल लागणार आहे.
जी जी
प्रज्ञा.
थोड्याच वेळात मनोज दयाळकर खरं तर चित्र स्पष्ट होईल लोकसभेचं. आणि दुसरं म्हणजे आता आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनी पाहतोय, ज्याच्यावर लोकसभेचा निकाल वेगवान आणि थेट आणि अचूक पाहतोय. वेळ झाली विश्रांतीची, पाहत रहा Jai Maharashtra, परत येतोय.